म्हणजे मध्यापासून इथं बरोबर टोक कुठे येणार आहे त्यासाठी माप घेतलेत. त्या ठिकाणी तुमचं कोणतंही माप असू द्या, म्हणजे की आता श्रद्धाताईंचं अठ्ठेचाळीस आहे, तुमचं छत्तीस असू शकतं, बरोबर ना. मग ज्यांचं छत्तीस आहे त्यांनी छत्तीसचं माप टाका. सव्वा सात ह्याचे निम्मे, साडे चौदा शोल्डर आपण घेतली त्याचे निम्मे सव्वा सात झाले. मी तर इकडं असं बाहेरच्या साईडला निघतं बघा, असं असं सरळच याच्या खाली इथं येईल, मग ती मुंड्याची लाईन इथं येईल, तर ते चालेल का आपल्याला? मुंड्यामध्ये इथं आपल्याला ब्लाऊज घट्ट होईल. द्यायचं का तर नाही. त्याच्या पुढे आपल्याला दीड इंच शिलाई. हे बघा मी परत मोजून दाखवते. या पद्धतीने मुंडा मोजायचा आहे असा बरोबर दहा इंच. नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज आपण एक कमेंट्सवर व्हिडिओ मी दाखवणार आहे. तर खूप दिवसापासून ती कमेंट्स येऊन पडली, पण मला वेळ भेटला नसल्यामुळे मी ही कमेंट्सवर व्हिडिओ बनवता आला नाही मला. तर श्रद्धा पांचाळ म्हणून ताई आहेत. सॉरी ताई, खूप वेळ झाला, पण तुम्हाला तर माहिती आहेच वेळ झाला पण व्हिडिओ हा येणारच, तर धीर धरा म्हणून मी तुम्हाला सांगत असते. तर आज आपण तुमची कमेंट घेतली आहे, श्रद्धा पांचाळ यांच्या कमेंटवर आपण व्हिडिओ बनवणार आहे. त्यांची कमेंट आली होती की ताई माझं हे माप आहे, तर या मापावर तुम्ही मला कटिंग दाखवा. तर काय होतं, तुम्ही आपल्या कमेंट सेक्शनमध्येच माप पाठवल्यामुळे मला काय होतं, रिप्लाय देता येत नाही, त्याला लाईकसुद्धा करता येत नाही. लाईक केली की ती कमेंट तिथून वाय टी स्टुडिओमधून जाते. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, बऱ्याच वेळा सांगितलं आहे याआधीसुद्धा, पण परत सांगते, तुम्हाला जर कुणाला असं कमेंट करायची असेल, म्हणजे मापावर व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला इन्स्टावर मेसेज करा, ते माप इन्स्टावर पाठवा असं सांगत असते, पण तुम्ही कुणीच ऐकत नाही. इन्स्टा I डीवर जातच नाही माझ्या, तिथं पण फॉलो करा. आणि तुमचं ह्या मापाची कटिंग तुम्हाला बघायची असेल तर तुम्हाला इन्स्टावर माप पाठवलं पाहिजे, हे मी तुम्हाला सतत सांगत असते. कारण व्हॉट्सॲपला पण वारंवार मी जात नाही, जे मी तुम्हाला सत्त्याण्णव चौसष्टचा नंबर दिलाय तर व्हॉट्सॲपला पण जाते मी, दोन तीन दिवसांनी जात असते, पण कमेंट्स ह्या कशा रोज पडत असतात, त्यामुळं व्हॉट्सॲपवर माझं जास्त जाणं होत नाही. तर तुम्ही इन्स्टावर मला पाठवत जा, मला एकदा सवय लागेल, मग इन्स्टावर मापं येत आहेत, मग कसं मला दो हे करता येईल, मापं माझी राहतील. आणि यूट्यूबला तुमच्या त्या कमेंट्सला मी रिप्लाय दिला तरी तुमची कमेंट्स तिथून गेली तरी मला काय जास्त प्रश्न पडणार नाही, किंवा माप माझं जसंच्या तसं इन्स्टावर असणार आहे तुम्ही पाठवलेलं. तर असो, इथून पुढे तुम्हाला माप कटिंग हवी असेल तर तुम्ही इन्स्टा I D आहे माझी Gita Fashion नाईन्टीन म्हणजे एकोणीस अशी I D आहे, ती सर्च करा. जर तुम्हाला माझी I D me link केलेली असती, खाली लिंक दिलेली असती, तिथं तुम्ही जातच नाही डिस्क्रिप्शनमध्ये अजिबात, त्यामुळे तुम्हाला दिसत नाही. पण मी आता तोंडाने सांगते, Gita Fashion एकोणीस असं तुम्ही सर्च करा इन्स्टावर, तुम्हाला ती I D भेटेल माझी. आणि तिथे मग तुम्ही मला मेसेज करत जा, मापाचं. तर चला जास्त वेळ न घेता आपण हे माप बघूया. तर या ताईंचं माप आहे, श्रद्धा पांचाळ या ताईंचं माप आहे. उंची पंधरा आहे आणि बस्ट आहे अठ्ठेचाळीस. त्यांनी सुद्धा मला कंबर दिलेली नाही, अप्पर चेस्ट दिलेलं नाही. तर आता आपण कसं असं अर्ध माप असल्यावर आपण कसं कटिंग दाखवणार ना, बॅक पार्ट अगोदर महत्वाचा कटिंग झाला पाहिजे आणि मी तुम्हाला बॅक पार्ट कटिंग करून दाखवणार आहे. पण यामध्ये अप्पर चेस्ट मला दिलेली नाही, फुल बस्ट अठ्ठेचाळीस असू शकते यांची. इथे बाही उंची नऊ आहे आणि बाही रुंदी सात आहे, म्हणजे पूर्ण गोलाई बाहीची चौदा आहे आणि बाही उंची नऊची ठेवायची. तर यामध्ये त्यांनी मुंडा दिलेला आहे साडेनऊ मुंडा, म्हणजे पूर्ण मुंडा यांचा आहे किती, नऊ दुने अठरा, एकोणीस मुंडा आहे. साडेनऊ दिलाय म्हणजे एकोणीस मुंडाचा राऊंड आहे त्यांचा. आणि पुढचा गळा साडेसहा आहे आणि पाठीमागचा दहा आहे. तर कमरेचं माप दिलं नाही तर मी अंदाजे यांची कंबर अडतीस घेतली, छत्तीस पण असू शकते. तर तुमची जी कंबर आहे त्याचा चौथा भाग तुम्ही टाकायचा आहे, नंतर मी दाखवते तिथं कमरेच्या ठिकाणी. आणि आता आपण बस्ट अठ्ठेचाळीस आहे तर मागचा भाग आपण कशाने कट करणार आहोत, अप्पर चेस्ट. तर यातून आपण समजा यांचे दोन इंचांनी बस्ट कमी असेल, अपर चेस्ट कमी असेल किंवा सेहेचाळीस चव्वेचाळीस अप्पर चेस्ट घेऊया आपण यांची. हां, जसं की अठ्ठेचाळीस त्यांनी जर माप दिले बसचं तर चव्वेचाळीस अप्पर चेस्ट. अप्पर चेस्ट म्हणजे इथं मुंड्याजवळ आपण जे माप लावतो, टेप लावतो ते माप चव्वेचाळीस आणि फुल बस्ट अठ्ठेचाळीस. तर अठ्ठेचाळीस हा आपण पुढच्या भागाला घेत असतो कटिंग करताना, जेणेकरून जर तुम्ही फोर टक्स ब्लाऊज शिवत असाल तर तेव्हा आपल्याला अठ्ठेचाळीसचा चौथा भाग टाकायचा आहे. किंवा कटोरी वाढवणार आहोत आपण तेव्हा आपण जे पॉईंट काढतो किंवा एक्झॅक्टली पॉईंट हुक आहे पट्टीपासून इकडं म्हणजे मध्यापासून इथं बरोबर टोक कुठे येणार आहे त्यासाठी आपण अठ्ठेचाळीस घेणार आहोत, अठ्ठेचाळीसच्या मापाने. आणि आता पाठीमागच्या भागाची कटिंग आपण चव्वेचाळीसच्या मापाने करणार आहोत. तर पूर्ण उंची आहे पंधरा, तर तुम्ही काय करायचंय पंधरा मध्ये एक इंच प्लस करून सोळावर खून करून घ्यायचे. तर आता हे Gita Fashion मला पुसावं लागणार आहे. इथे तारीख पण आज किती आहे, सव्वीस ना. हा, तर सोळावर खून करून घ्यायचे, एक इंच प्लस केलेत, किती पण तुमची उंची असू दे त्यामध्ये तुम्ही एक इंच प्लस करायचंय, बरोबर. आता इथं जर चौदा असेल उंची तर तुम्ही चौदा मध्ये चौदा उंची पूर्ण तयार असेल तर चौदा मध्ये एक इंच प्लस करून पंधरावर खून करून घ्यायचे, म्हणजे उंची. म्हणजे फक्त श्रद्धाताईंसाठी मी हे माप सांगते असं नाही, तुम्हाला कोणतंही तुमचं माप असू शकेल. आणि अजून एक मला सांगायचं आहे की तुम्ही प्रत्येकजण मला माप देता आणि या मापावर कटिंग करून दाखवा असं म्हणून सांगता. आता मी तर कटिंग करून दाखवेनच, मला काय कंटाळा नाही दाखवणे, पण तुम्ही कधी शिकणार? मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की मी जी मापं घेतलेत त्या ठिकाणी तुमचं कोणतंही माप असू द्या, म्हणजे की आता श्रद्धाताईंचं अठ्ठेचाळीस आहे, तुमचं छत्तीस असू शकतं, बरोबर ना? मग ज्यांचं छत्तीस आहे त्यांनी छत्तीसचं माप टाका, आणि ज्यांचं चाळीस माप आहे त्यांनी चाळीस टाका, ज्यांचं बत्तीस आहे त्यांनी बत्तीसच्या प्रमाणे माप टाका. एवढा बदल आहे फक्त. प्रत्येकानं आपापला पेपर कटिंग घ्या. आणि मी तर म्हणते माझा व्हिडिओ बघण्या अगोदर, आता तुम्हाला माहिती झाले अकरा छप्पन्नला माझा व्हिडिओ बरोबर येतो यूट्यूबवर, तर तुम्ही मग अकरा साडे अकरा पासूनच तयारी करा, वही घ्या, पेन घ्या किंवा आपला न्यूजपेपर घ्या, एक पेन घ्या, पट्टी घ्या, टेप घ्या आणि बसा व्हिडिओ समोर माझा चालू करा आणि तुम्ही कटिंग करा त्याबरोबर माझ्यासोबत तुम्ही पण कटिंग करा. तशी अगदी व्यवस्थित तुम्हाला कटिंग जमेल. आणि तो पेपर कटिंग तुम्ही नंतर ब्लाऊजवर ठेवा आणि तुमचा मापाचा ब्लाऊज तुम्ही शिवा स्वतः, स्वतःचा अगोदर शिवून बघा, खात्री बघा बरोबर बसतोय का, आणि मग कस्टमरचे घ्या शिवायला. किंवा कस्टमरचे शिवत नसाल तर स्वतःचं स्वतः शिवल्यावर सुद्धा तुमचे पैसे वाचणार आहेत. त्यासाठी मी तुम्हाला सांगत असते की तुम्ही मला मापं देण्यापेक्षा मला तर द्याच, मला कंटेंट भेटतोय, मला डोकं चालवायला नकोय की तुमच्या मापावर मी व्हिडिओ करून दाखवणार आहे. पण तुम्ही कधी शिकणार? तुम्ही सुद्धा शिका स्वतःचं. आज मी तुम्हाला अठ्ठेचाळीसचं माप सांगितले, उद्या तुम्ही छत्तीसचं माप विचारणार, अडतीसचं विचारणार. तर एकाच मापावर फक्त अट माझी काय आहे कटिंगमध्ये, तुमचा गळा मात्र तोच असला पाहिजे. जेव्हा मी तुम्हाला इथं कटिंग दाखवते सेम टू सेम तुम्ही तुमची मापं टाकून तसंच करायचंय. फक्त अट एवढीच की गळा मात्र मी जो गळा टाकलेला आहे इथं तेवढाच गळा तुम्ही त्या कटिंगवर टाकायचा आहे, बाकी दुसरी काही अट नाही माझी. आणि आता इथे आपल्याला या ताईंनी शोल्डर सुद्धा दिलेली नाही, बरोबर? तर आता शोल्डर कशी घ्यायची मग? तर शोल्डर साधारण साडेतेरा म्हणजे खूप छोटी झाली, एकदम लुकडी बाई असेल तिला येईल. तर चौदा, साडे चौदा आणि पंधरा या तीन शोल्डर मधलं आपलं एक कुठलं तरी माप घ्यायचं. घ्यायचं म्हणजे आता एक चौदा असते, साडे चौदा असते, बरोबर, आणि पंधराची असते. तर आता हे पंधरा झालं जास्त हाय म्हणजे मोठं, चौदा एकदम लो झालं म्हणजे कमी झालं. तर आपण हे मीडियम घ्यायचं साडे चौदा माप. एवढं लक्षात घ्या. जर तुम्हाला शोल्डर माहितीच नाहीये तर साडे चौदाच्या मापाने कटिंग करा प्रत्येक ब्लाऊजची. तर आता आता आपण इथे साडे चौदाच घेणार आहोत. तर साडे चौदाचे निम्मे किती येतात? सव्वा सात. तर या साईडला सुद्धा आपल्याला इथे एक रेंग मारून घेऊयात अगोदर सरळ, म्हणजे उंची खालीवर होणार नाही. आता या साईडला सुद्धा आपल्याला सोळावर एक खून करून घ्यायचे.
अशी. आता इथे आपल्याला काय टाकायचे शोल्डर. तर शोल्डर साडे चौदा आपण घेतलेले आहे मीडियम, ना की कमी किंवा जास्त, मध्यम घ्यायची म्हणजे कमी जास्त होणारच नाही, आणि जरी झाली तरी फक्त एका रेघेचा फरक पडत शोल्डरमध्ये. तर हे झाले सव्वा सात ह्याचे निम्मे, साडे चौदा शोल्डर आपण घेतली त्याचे निम्मे सव्वा सात झाले. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर यातून आपल्याला कमी करायची आहे. गळ्यानुसार आपण शोल्डर कशी कमी करतो प्रत्येकाला माहिती झालं असेल. ज्यांनी कुणी आज नवीन बघत असाल तुम्ही माझा व्हिडिओ, तर तुम्ही शोल्डर कशी कमी करायची गळ्यानुसार हे माझे व्हिडिओ भरपूर आहेत आपल्या चॅनलवर किंवा प्रत्येक कटिंगमध्ये सांगत असते मी. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, पहिले बेल आयकॉनची घंटी दाबा, नोटिफिकेशन ऑन करा आणि आपल्या चॅनलला भेट देऊन तुम्ही कोणतेही कटिंग बघू शकता, तुमच्या लक्षात येईल. आणि अगदी प्रॉपर गळ्यानुसार शोल्डर कशी कमी करायची याच्यावर सुद्धा व्हिडिओ आहे, तो बघा जाऊन, किंवा मी याच्यावर हे देते, आय बटनमध्ये सुद्धा व्हिडिओ देते शोल्डर कशी कमी करायची त्याचा, आणि एंड स्क्रीनला सुद्धा लावते, जे सोपं पडेल तुम्हाला समजेल ते तुम्ही क्लिक करा. तर आता चला सव्वा सात घेतलेला आहे आपण. तर गळा आहे आपला दहा इंच, तर दहा इंचासाठी आपल्याला साडे दहा वर खून करायची आहे. आता दहा इंचाचा गळा आहे तर या सव्वा सात मधून किती कमी करायचे, तर सव्वा सात मधून आपल्याला दोन इंच कमी करायचे. सव्वा सात मधून सांगते म्हणजे पूर्ण शोल्डरच्या निम्म्यातून सांगते. तुम्ही पूर्ण शोल्डर साडे चौदा त्यातून दोन इंच म्हणत नाही, तुम्ही म्हणाल दोन इंच कमी केली साडेबारा आले, साडेबाराचा निम्मा आपण सव्वा सहा टाकला असं नाही. या सव्वा सात मधून साडे चौदाच्या निम्मे सव्वा सात, त्याच्यातून दोन इंच कमी केले तर उरली किती आपली शोल्डर, सव्वा पाच इंच, बरोबर ना. तर सव्वा पाच वर इथे एक खून करून घ्यायची. आता ही रेष आपल्याला सरळ अशी मारायची का अशी, तर नाही, कारण हे बघा आपलं इथं कमी आहे तर इकडं असं बाहेरच्या साईडला निघतं बघा, असं असं सरळच याच्या खाली इथं येईल, मग ती मुंड्याची लाईन इथं येईल, तर ते चालेल का आपल्याला, मुंड्यामध्ये इथं आपल्याला ब्लाऊज घट्ट होईल. त्यासाठी काय करायचं, थोडीशी क्रॉस ओढायची ही ही रेघ किती ओढायची ती आता पुढे सांगते मी. हा, तर इथून खाली आपल्याला साधारण साडेपाच वर एक खून करून घ्यायचे आणि या खुण्यावर आपल्याला टाकायचा आहे ह्याचा चव्वेचाळीस, अप्पर चेस्ट चव्वेचाळीस घेतली आपण, मनानेच घेतली मी, त्यांनी दिलेली नाही. तर चव्वेचाळीसचा चौथा भाग येतो अकरा इंच. आता यामध्ये आपल्याला लुजिंग द्यायचंय का, तर नाही. आपल्याला दहा इंचाचा गळा असल्यावर लुजिंग द्यायचं का, तर नाही. त्याच्या पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन. लुजिंग कधी कधी द्यायचं असतो याच्यावर सुद्धा व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की जावा चॅनलवर आणि बघा. इथं आपल्याला लुजिंग न देता डायरेक्ट अपर चेस्टचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. आता आपण इथं घेतली कंबर अडतीसची, इथं जर तुमची छत्तीस असेल श्रद्धाताई तर तुम्ही छत्तीसचा चौथा भाग घ्यायचाय. मी अडतीसचा चौथा भाग घेतेय साडेनऊ, त्यामध्ये एक इंच प्लस करायचे टकसाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन.
तर आपली ही कटिंग इथंपर्यंत अशी जाणार आहे. आता राहिला प्रश्न मुंड्याचा. तर मुंडा हा असा सरळ रेघ मुंड्याची न देता आपल्याला अर्धा इंच बाहेर जायचं आहे आणि ही तिरकस रेष अशी द्यायची. आता अजून एक कमेंट्स आलेल्या, म्हणजे एक नाही भरपूर आहेत, पण एक सारखी कमेंट आहे की ताई मुंड्यामध्ये बाहेर कधी जायचं आणि आतमध्ये कधी यायचं, यावर सुद्धा प्रॉपर व्हिडिओ आहे आपला, पण तुम्हाला जर परत बघायचं असेल तर आपण नक्की ट्राय करू त्यावर व्हिडिओ बनवण्याचा. तर आत्ता तुर्तास मी एवढं सांगते, जेव्हा डीप नेक आहे आपला, खोल गळा आहे, या मुंड्याच्या खाली जर गळा तुमचा आलेला आहे तेव्हा तुम्हाला असं बाहेर तिरकस जायचं, एवढं लक्षात ठेवा सोपं. आता तिथून आपल्याला एक इंच किंवा सव्वा एक इंच, सध्या आपण एक इंचावर खून करूया. ही जर आपल्याला जास्त झाली तर सव्वा एक वर खून करू. आता इथून आपल्याला याचा मुंड्याचा अर्धा करून घ्यायचा आहे आणि हा राऊंड आपल्याला असा इथपर्यंत असा मोजायचा आहे. तर आता हा मुंडा पण मोजून बघायचा आहे, किती भरला पाहिजे, साडेनऊ इंच. तर साडेनऊ इंच भरतोय का बघूया. इथं शोल्डरची मार्जिन सोडायची आहे, इकडं बाही जोडण्याची मार्जिन सोडायची आणि त्यानंतर या पद्धतीने असा टेप लावायचा आहे. आता हा साडेनऊ मुंडा आहे तर त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच लूज पाहिजे, तर किती आला पाहिजे, दहा इंचाचा मुंडा आला पाहिजे. तर हे आपलं किती भरतंय, अगदी बरोबर दहा इंचाचा मुंडा आलेला आहे बघा. हे बघा, जरा झूम कर रे बाळा, होतोय का झूम? नाही होत. हा जवळ आण मग कॅमेरा. हे बघा दहा वर आलेला आहे बरोबर. इथं दिसतंय का दहा इंच, मी दाखवते तुम्हाला. हे बघा बरोबर दहा वर ही रेघ बघायची फिटिंगची.
हे आपण एडिटिंग.
हे बघा मी परत मोजून दाखवते. या पद्धतीने मुंडा मोजायचा आहे असा बरोबर दहा इंच दिसलं, या फिटिंग पर्यंतच मोजायचा असतो. दहा इंचावर आलेला आहे आणि हे पुढे बघा साडे अकरा पर्यंत आपली ही शिलाई मार्जिन गेलेली. तर हा मुंडा तुमचा अगदी परफेक्ट होणार आहे. आता हे बाकीचं पुसते. हे झालं मुंड्याचं. आता इथं जर हा मुंडा जास्त होत असता, साडे दहा किंवा पावणे अकरा भरला असता तर आपण हे अंतर सव्वा एक इंचाचं दिलं असतं किंवा इथून कमी करून घेतलं असतं जरा उंची. तर ठीक आहे, चला आता याच्या पुढे आपल्याला शोल्डर पट्टी टाकायची आहे तीन इंच. आणि तुम्हाला जर शोल्डर पट्टी इथं दीड इंचाची टाक, आता कालच्या व्हिडिओला एक कमेंट आले, ताई आमचा गळा अकरा इंच खोल आहे आणि दीड इंचाची शोल्डर पाय पाहिजे, ही पट्टी दीड इंचाचीच पाहिजे, तर मग शोल्डर किती घ्यायची आम्ही, किती एवढीच घ्यायची? म्हणजे जसं मी अकरा इंचाच्या गळ्याचाच व्हिडिओवर ती कमेंट आलेली आहे, मी वाचली, नाव माझ्या लक्षात नाही राहिलं, माफ करा, पण त्या ताईंना हा प्रश्न पडलाय, माझा गळा अकरा इंच आहे, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी कटिंग करेन, पण शोल्डर मला दीड इंचाची पाहिजे. आपण तीन इंच ठेवली म्हणजे की सव्वा दोन इंच शोल्डर पट्टी तयार होणार आहे याच्यामध्ये, तर त्यांना ताईंना दीड इंच तयार पाहिजे, तर मग त्यांनी शोल्डर किती ठेवायचे हा प्रश्न तुम्हा सगळ्यांनाच पडला असेल. तर मी तुम्हाला सांगते, शोल्डर आपली तेवढीच राहणार आहे, जशी आपण दहा इंचाच्या प्रमाणे कटिंग केली तसं अकरा इंचाच्या गळ्यासाठी शोल्डर किती घ्यायची हा व्हिडिओ बघा, त्यामध्ये जेवढी मी शोल्डर ठेवली आहे तेवढी, समजा हा अकराचा आहे, एवढा शोल्डर आलेला आहे त्यामध्ये दाखवले, तर तुम्ही इथं फक्त बदल एवढाच करायचा आहे की दीड इंचाची शोल्डर पट्टी पाहिजे तुम्हाला, तर त्यामध्ये किती प्लस करणार आहे तुम्ही, पाऊण इंच किंवा मग एक इंच, जर इकडं अर्धा आणि इकडं अर्धा लागत असेल तुम्हाला शिलाई मार्जिन तर एक इंच प्लस करायचे, किंवा मला तीनच पॉईंट लागतात म्हणजे तीन तीन रॅगांचंच मार्जिन लागतं इकडं आणि इकडं, म्हणून मी पाऊण इंच त्यात प्लस करत असते. तर आता तुम्हाला दीड पाहिजे ना, तर दीड मध्ये एक इंच प्लस केला किंवा पाऊण इंच प्लस केला, हां, तर एक इंच प्लस केल्यावर दीड मध्ये किती झाले अडीच, तर अडीच इंचावर ही खूण टाकायचे आणि मग तुमचा गळा हा इथे असा येणार आहे ना की तुम्ही शोल्डर कमी जास्त करायचे, शोल्डर आहे तेवढी, जेवढी मी गळा अकरा इंच गळ्यासाठी शोल्डर सांगितली तेवढीच ठेवायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला अडीच इंचावर शोल्डर पट्टी टाकायची आणि ही जेवढी गळा रुंदी तुमची आलेली आहे तेवढी तुम्ही ठेवू शकता इथे खांद्यावर, कारण गळा रुंद होणारच आहे खांद्यावर सुद्धा. म्हणजे की इथं जे अंतर आपल्याला मानेपासून ब्लाऊज पर्यंत हे जे माझं तीन बोट आले तर तुमचं चार बोट येणार आहे, म्हणजे इकडून खूप असा हा नेक आहे तो पसरट होणार आहे, खाली तर होणारच पण इथून असा पसरट होणार आहे. आणि जर तुम्हाला अडीच इंचाची सव्वा सव्वा दोन इंचाची शोल्डर पट्टी पाहिजे तर तीन इंचावर खून करायची आहे आणि तीन इंचापासून आपल्याला हा गळ्याचा राऊंड द्यायचा आहे. इतकं सोपं आहे. आता एवढा डीप नेक असेल, अजून एक कमेंट्स परत आली की ताई तुम्ही पाठीमागच्या गळ्याला सॉरी पाठीमागच्या पार्टला शोल्डर स्लोप दिला नाही. कालचं लाईव्ह जे आपण केलं त्यामध्ये कमेंट आलेली आहे की पाठीमागच्या भागाला स्लोप दिला नाही शोल्डरला आणि पुढच्या भागाला तुम्ही स्लोप दिला तर मग कमी जास्त होणार नाही का, टीप तिरकी येणार नाही का, असा प्रश्न आहे तुमचा, बऱ्याच जणांचा असू शकतो, पण मला कमेंट आली ती मी सांगते. तर टीप तिरकी नाही होणार का, तर इथं आपण पाठीमागच्या गळ्याला स्लोप का नाही दिला, तर आपला गळा बघा त्याच्यामध्ये साडेसातच आहे, जास्त डीप नाहीये, त्यामुळे गळा उतरण्याची जास्त संभावना नाहीये त्या कटिंगमध्ये, म्हणून मी इकडं स्लोप दिला नाही. तर आता जर एवढा गळा खोल आहे तर आपण इथं अर्धा इंच स्लोप देत असतो, तसा इथे स्लोप द्यायचा आहे गळ्याच्या साईडला आणि ही शोल्डर पट्टी आपली अशी तिरकस असणार आहे.
आणि मग याचा इथंपर्यंत टेपने असा अर्धा करायचा आहे टक्ससाठी, आणि इथून टक्सला उंची द्यायची आहे चार इंच. आपण जे अर्धा इंच या साईडला आणि अर्धा इंच या साईडला असं जे एक इंचाचं मार्जिन ठेवलंय ते मार्जिन देऊन घ्यायचं असं. आणि हा टक्स बंद जेव्हा करतो आपण, टीप मारतो तेव्हा हा ब्लाऊज खाली येतो या साईडनी, फिटिंगच्या साईडनी. ते असं तिरकस येऊ नये म्हणून या साईडने आपल्याला तिरकस कट करायचं असतं. मग हे तुम्ही आधी कट करा किंवा मग जेव्हा तुम्ही टक्स माराल ब्लाऊजला तेव्हा इथं अशी पट्टी, ही जी मध्य आहे पाटीचा तिथून अशी पट्टी लावा आणि त्या ऑटोमॅटिकली खाली आलेलं असतं कापड, तेवढं असं कट करून टाका. समजलं? आता दुसरा प्रश्न, आता हे कट का करायचं तर हे का इथली ही जी उंची आहे ती जास्त उंची झाल्यामुळे इथं चुन्या येऊ शकतात, या भागामध्ये चुन्या येऊ शकतात, म्हणून हे तिरकस कट करायचं. जेवढं पण तुम्ही कटिंग टक्स मारल्यानंतर पट्टी सरळ ठेवून बघा, जेवढं एक्स्ट्रा कापड खाली दिसतंय पट्टीच्या खाली तेवढं कट करून टाका. दुसरं, असा स्लोप दिल्यामुळे ऑटोमॅटिकली टक्स मारला की ही बाजू आहे ती शोल्डरची अशी खांद्यावर इकडं बसणार आहे, अशी असा गळा होणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळं हा जो स्लोप इथं आहे तो बरोबर ऑटोमॅटिकली इथं येऊन बसणार आहे, त्यामुळं ही अशी कटिंग करायची आहे. आता इथं स्लोप द्यायचा आहे आणि हे तिरकस करायचं आहे. तर आता इथं तुमची मापं दुसरी कोणती असू दे, याच पद्धतीने तुम्ही दहा इंच गळ्यासाठी तुम्ही कटिंग करायची आहे. परत परत आता मला विचारू नका अडतीसचं माप आहे त्याच्यावर कटिंग दाखवा. मान्य आहे तुम्हाला जर नऊ इंचाचा गळा कटिंग करायचा आहे, सात इंचाचा करायचा आहे कस्टमरचा किंवा तुमचा स्वतःचा, पण मी म्हणते त्या मापावर तुम्ही एकदा दहा इंचाचा मी गळा आज दाखवलाय ना कटिंग, तर दहा इंचाचं कटिंग करून बघा, शिवून बघा ब्लाऊज. नसेल सवय तुम्हाला जास्त खोल घालायची तर एकदा माप करण्यासाठी घालून बघा आणि मग त्यानुसार आपल्या गळ्यानुसार शोल्डर कमी करून तुम्ही सात इंचाचा आठ इंचाचा त्याच मापावर तुमचा स्वतःचा ब्लाऊज कटिंग करू शकता. तर हे आता पा पाठीमागचं मी कटिंग तुम्हाला करून दाखवलं, तर त्या हेच कटिंग आता आपण पेपर कटिंग घेऊन पुढचा भाग कटिंग करत असतो. तर पुढच्या भागाच्या कटिंगमध्ये फक्त काय असतं बदल, हा पाठीमागच्या भागाचा मुंड्याची रेघ आहे तर तिथून आतमध्ये असं यायचं आहे अर्धा इंच आणि तिथं सरळ रेघ ओढून तिथं एक इंचावर खून करून आपल्याला हा मुंडा पुढचा असा छाटून घ्यायचा आहे. आणि दुसरा बदल, हेच कटिंग आपण असंच ठेवून इथून घेणार आहोत. आता हे बाजूचं पुसते म्हणजे लक्षात येईल.
आता इथून कटिंग होणार आहे आपली, इथून खालून. तर ही कटिंग आपण सरळ ठेवून इथे शिलाई मार्जिन पण द्यायचंय तुम्हाला, लक्षात घ्या पुढच्या भागाला. आणि खाली एक इंच का जास्त कापड कागद राहील असं ते कागद ठेवा, छापून घ्या. त्यानंतर हा मुंडा छापून घेतल्यानंतर ही रेख सरळ ओढून घ्यायची, तिथून आतमध्ये अर्धा इंच यायचं आहे, तिथं हा मुंड्याची लाईन द्यायची आहे, त्याचा हाफ करून घ्यायचा, या कोपऱ्यातून एक इंच बाहेर जायचं आणि मग हा राऊंड द्यायचा आहे. आता आतून छाटल्यामुळे, मुंडा आतून छाटल्यामुळे आपल्याला दहा पेक्षा जास्त पुढचा मुंडा भरू शकतो, साडे दहा किंवा पावणे अकरा. तर म्हणून पुढच्या मुंड्याला जेव्हा तुमचा हा पुढचा भाग येणार आहे मुंड्याचा, तेव्हा ही तर या साईडला तर आपण हेच छापून घेतले, त्यामुळे या साईडला काहीही स्लोप द्यायचा नाही, फक्त या साईडला स्लोप द्यायचा, थोडासा थोडासा द्यायचा. जास्त दिला तर तुमची टीप तिरकी होणार आहे. ही पण कमेंट होती की पुढच्या भागाला स्लोप दिला, पाठीमागे दिला नाही तर टीप तिरकी होणार नाही का. थोडासा द्यायचंय, पाव इंचाला थोडा कमी किंवा पाव इंच, म्हणजे ती अगदी जास्त तिरकस टीप दिसत नाही. तर अशा पद्धतीने कटिंग पुढची करायची आहे. आता पुढे तुमचा ब्लाऊज कटोरी असू शकतो, फोर टक्स असू शकतो, हीच कटिंग ठेवून तुम्ही पुढच्या भागाची कटिंग करायची आहे. फक्त इथून खाली तुमचा राऊंड मोजून घ्या ब्लाऊजचा. राऊंड कसा मोजायचा ते आपले पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन केलंय, त्यामध्ये बघू शकता. तर हा राऊंड बरोबर क्रॉस पट्टी व्यवस्थित माप घेऊन तुम्ही क्रॉस पट्टीचा अंतर टाका त्यावर, आणि मग त्यावर तुम्ही असं कटोरीचं माप टाकू शकता. आणि ही जेव्हा अशी कटोरीची कटिंग येईल तेव्हा इथं असं तिरकस कट करायचा आहे ह्या भागाला, कटोरी जोडण्याच्या भागाला. आणि इथून हा तुमचा असा अशी ही कटोरीची कटिंग येणार आहे. नंतर ही मूळ कटोरी आल्यावर कटोरी कशी वाढवायची हे पण तुम्हाला व्हिडिओ आपले आहेत, ते तुम्ही बघून कटोरी वाढवू शकता. चला तर मग हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हे कटिंग समजलं का, येस या नो, काही असू द्या कमेंट करा. आपल्याला वाईट कमेंट येतच नाही, तुमच्या फायद्याचं सांगत असते, चांगल्याचं सांगत असते, बिना पैशाचं तुम्हाला शिकायला भेटते, त्यामुळे वाईट तर कमेंट कुणी करतच नाही, पण तरीसुद्धा चांगल्या कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा भरपूर. कमेंटच्या शेजारी हाईप ऑप्शन आहे ते क्लिक करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.